अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. मंडळींनो, येत्या शुक्रवारपासून म्हणजे सतरा ऑक्टोबर पासून आपल्या दिवाळीला सुरुवात होणार आहे, म्हणजे दिवाळीच्या सणांना सुरुवात होणार आहे. पाहायला गेलं तर रमा एकादशी झाली की आपली वसुबारस सतरा ऑक्टोबरला असणार आहे आणि अठरा ऑक्टोबरला शनिवारी धनत्रयोदशी आलेली आहे, जो आपल्या दिवाळीचा अत्यंत महत्त्वाचा दुसरा दिवस मानला जातो. या दिवशी आपलं अभ्यंग स्नान देखील असतं, दिवा वगैरे सगळीकडे लावले जातात आणि या दिवशी धन धन्वंतरी देवतेची देखील पूजा अर्चा पूजा मांडणी घरामध्ये केली जाते उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभण्यासाठी. तर मंडळींनो, धनत्रयोदशीच्या दिवशी एक अत्यंत महत्वाची गोष्ट आपल्याला रात्री करायची असते, त्या दिवशी रात्री करायची असते, ती म्हणजेच काय, यमदीपदान. हो, यमदीपदान हे वर्षातून फक्त एकदाच होत असतं, ते म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशीच होत असतं रात्री. आता हे यमदीपदान कशा पद्धतीने करायचं आहे, यमदीपदान म्हणजे काय आणि ते का करायचं असतं, सोबतच यमदीपदान करताना दिवा आपला एकमुखी लावायचा का चौमुखी लावायचा आहे, कणकेचा लावायचा आहे की पंतीचा लावायचा आहे, सोबतच त्यामध्ये एक वात लावायची की दोन वातीची एक वात करून लावायची आहे, आणि दिवा लावताना आपल्याला त्याच्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजेच की दिवा लावताना म्हणजेच यमदीपदान करताना अत्यंत प्रभावी एक मंत्र बोलायचा आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये अपमृत्यू कधी सुद्धा होणार नाही. अपमृत्यू म्हणजेच काय की अचानक आलेला मृत्यू आपल्या कुटुंबाच्या बाबतीत, स्वतःच्या बाबतीत कधीच घडणार नाही. यासाठी आपला यमदीपदान हा वर्षातून फक्त म्हणतात ना यमाची पूजा या दिवशी फक्त आणि यमासाठी दिवा हा वर्षातून फक्त एकदाच या दिवशी लावायचा असतो. याबद्दल संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओत भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपल्याला माहिती असेल की येत्या अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे शनिवारी. धनत्रयोदशी म्हणजेच आपल्याला माहिती असेल की या दिवशी आपण धन्वंतरी देवतेची पूजा अर्चा तर करतोच, पण सोबत त्या दिवशी रात्री किंवा संध्याकाळी आपल्याला यमदीपदान सुद्धा करायचं असतं, जे खूप जास्त महत्वाचं मानलं जातं. पहिले करत होते लोक, पण मध्ये मध्ये काही लोकांच्या घरात खंड पडला, कोणाला न ती विधीच माहिती नव्हती कशा पद्धतीने करायची आहे. पण आता आपल्याला माहिती आहे की यमदीपदान हे धनत्रयोदशी दिवशी रात्री करायचं असतं, तर ते कसं करायचं असतं. सुरुवातीला मी सांगू इच्छिते तुम्हाला यमदीपदान म्हणजे काय. यमदीपदान म्हणजे काय, तर यमासाठी आपल्याला त्या दिवशी दिवा हा आपला अर्पण करायचा असतो, त्यांच्या प्रित्यर्थ आपल्याला दिवा लावायचा असतो. तर दिवा लावताना आपणास माहिती असेल की आता खूप जण काय करतात, अं, कोणाकडे आता मी सुरुवातीला सांगू शकते, तुमच्याकडे वंशानुवंश परंपरेप्रमाणे तुमच्या घरामध्ये यमदीपदान करताना ज्या पद्धतीने दिवा लावला जातो, मग तो कणकेचा असेल, हळद टाकून कणकेचा असेल किंवा नुसता कणकेचा असेल किंवा पंतीचा असेल किंवा दुसऱ्या एखाद्या दिवा करून ते वापरत असतील यमदीपदान करताना, तर त्याच पद्धतीने तुम्हाला यमदीपदान करायचं आहे. कोणीतरी वेगळं कोणतरी काहीतरी सांगते म्हणून ती नवीन पद्धत आरूढ करून घेऊ नका. जर फक्त जे कोणी पहिल्यांदाच यमदीपदान करणार असेल, ज्यांना आपली वंश परंपरा काय आहे, आपल्या परंपरा मोठ्यांना काही माहिती नसेल आपल्या घरामध्ये की यमदीपदान कशा पद्धतीने केलं जायचं आपल्याकडे, तर तुम्ही नव्या पद्धतीने करू शकता. मग त्यामुळे तुम्ही हळद टाकून कणकेचा एक दिवा बनवू शकता किंवा साध्या कणकेचा दिवा बनवू शकता, त्यात मीठ टाकायचं नसतं. आणि एक म्हणजेच काय, तर तुम्ही मातीची पंती देखील यासाठी वापरू शकता.
आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या परंपरेप्रमाणे करा. जर तुमच्याकडे तुम्हाला माहिती असेल, तुमच्या घरातल्या मोठ्यांना माहिती नसेल तर तुम्ही या पद्धतीने तीन पद्धतीपैकी एक पद्धत तुम्हाला अवलंबायची आहे. कारण की या पद्धतीने तुम्ही म्हणजे या तीन पैकी ज्या पद्धतीने तुम्ही या वर्षी दीपदान करताल, यमदीपदान करताल, तीच पद्धत तुम्हाला वर्षानुवर्ष चालू ठेवायची आहे तुमच्या घरामध्ये. नाहीतर यावर्षी पंथी लावली, दुसरा पुढल्या वर्षी कणकेचा केला, असं चालणार नाही. तर तुम्हाला एकच पद्धत तुम्हाला चालू ठेवायची आहे, तीन पैकी एक. आता समजा तुमच्याकडे पद्धतच नाही आहे यमदीपदान करायची, तर आम्ही या वर्षी यंदा या वर्षीपासून यमदीपदान करू शकतो का? तर हो, तुम्ही या वर्षीपासून देखील यमदीपदान करू शकता. त्यासाठी कुठली अशी परंपरा असायला पाहिजे किंवा काहीतरी असलंच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही यंदा या वर्षी पहिल्या वर्षीपासून सुद्धा तुम्ही यमदीपदान करायला सुरुवात करू शकता. मी तर खरंच सांगेल, सगळ्यांना विनंती करेल की नक्कीच यमदीपदान प्रत्येक वर्षी आपल्या घरी धनत्रयोदशीच्या रात्री करायला विसरू नका. कारण की त्याच्यामुळे काय होतं, तर आपला अपमृत्यू आपल्या घरामध्ये कधी सुद्धा येत नाही. अपमृत्यू म्हणजे काय, तर अचानक आलेला मृत्यू. आता मृत्यू ही अशी गोष्ट आहे जी कोणाच्याच आवाक्यात नाही आहे, ते एक नैसर्गिक विधी आहे. तो कधी कुठे कशा पद्धतीने येईल आपल्या कोणालाच माहिती नाही आहे. पण त्यासाठी काय आहे की आपल्याला काय करायचं आहे की अपमृत्यू टाळायचा. अपमृत्यू म्हणजे काय, अचानक आलेला मृत्यू. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं की आपल्याला यमासाठी जे आपल्याला माहिती की धर्मराज आहे, म्हणतात ना की या दिवशी दक्षिणेकडे आपल्याला तोंड करून, म्हणजे दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा असतो यमासाठी. तर यम हे धर्मराज आहेत आणि यमासाठी आपण दिवा लावून त्यांना प्रार्थना या दिवशी करायची असते की माझ्या व माझ्या कुटुंबाला कधी सुद्धा अपमृत्यू येऊ नको देऊ, त्यासाठी प्रार्थना करायची असते आपल्याला. आता सुरुवातीला आपण जाणून घेऊया की आपल्याला कुठल्या पद्धतीने दिवा लावायचा आहे, चौमुखी, एकमुखी, द्विमुखी कुठला लावायचा आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छिते, सगळ्यात उत्तम पद्धत म्हणजे काय, आपलं गव्हाचं पीठ असतं, ते गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं नाही. गव्हाचं पीठ घेऊन त्यात थोडीशी हळद टाकायची मटभर आणि त्याची तुम्हाला एक असा कणकेचा गोळा तयार करायचा आहे. त्याचे दोन उंडे तुम्हाला बाजूला काढायचे, ते तुम्हाला पीप करून देईल मी फोटो तो. तर त्याच्यातले दोन छोटे गोळे बाजूला करायचे आणि त्या दोन छोट्या गोळ्या तुम्हाला मुटके बनवायचे आहे. मुटके म्हणजे काय, असे लांब लांब असतात, हातामध्ये घ्यायचे आणि त्याच्यावरती आपले बोटाचे ठसे उमटले पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला मुटके बनवायचे असतात. आणि आपला यमदीपदान करताना त्या मोठ्या कणकेचा एक दिवा बनवायचा असतो. तर तुम्ही एकमुखी सुद्धा लावू शकता, द्विमुखी लावू शकता किंवा चौमुखी लावू शकता. काही तुमच्याकडे जी पद्धत आहे किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने दिवा लावायचा आहे यंदा या वर्षीपासून त्या पद्धतीने तुम्ही दिवा लावू शकता, काही सुद्धा हरकत नाही. तुम्ही चौमुखी लावा, द्विमुखी लावा किंवा एकमुखी लावा, चालेल, काही हरकत नाही. पण आता दिवा तयार करताना त्या कणकेचा दोन मुटके बनवायचे आधी बाजूला, आपल्याला त्याच्यावर बोटाचे ठसे असले पाहिजेत आणि एक मोठा दिवा बनवायचा आहे. मोठा म्हणजे आपला छोटा पण नाही बनवायचा की तो लगेच पंधरा वीस मिनिटात विझून जाईल. एक मोठा दिवा बनवायचा आहे आपल्याला की तो जेमतेम आपला बारा साडेबारा एक वाजेपर्यंत त्या दिवशी रात्री जळला पाहिजे, तो तेवला पाहिजे. यासाठी तर आपल्याला तो दिवा मोठा बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये देवासाठी जे काही तेल वापरलं जातं, तिळीचं, मोहरीचं, साधं तेल, तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. ते तेच तेल वापरायचं आहे जे देवासाठी वापरतात, ते तेल टाकायचं. त्याच्यामध्ये थोडेसे तुम्ही यमासाठी हा दिवा लावत आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकू शकता, थोडीशी अक्षता, अख्ख्या अक्षता ते टाकू शकता. कोणी कोणी एक रुपयाचं नाणं सुद्धा टाकतं, ते पण तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे पद्धत असेल तर, किंवा नसेल तर नाही टाकू, नका टाकू. तुमच्या परंपरेप्रमाणे तुम्ही तो दिवा लावा, फक्त तेल टाकून वात लावून जरी लावला तरी सुद्धा चालेल. पण तुम्हाला जर लावायचं असेलच, खूप ठिकाणी सांगितलं जातं की त्या दिव्यामध्ये जो दिवा लावणार आहोत आपण यमासाठी, त्यामध्ये आपल्याला थोडेसे अख्ख्या अक्षता असेल, एक रुपयाचं नाणं असेल, नंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला काळे तीळ जरी टाकलं तरी अतिशय उत्तम असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला तो दिवा तयार करून ठेवायचा आहे. आता तुम्ही हा झाला एक, तुम्ही एकमुखी त्याचा बनवू शकता किंवा चौमुखी बनवू शकता मुटक्यासहित. कोणा कोणाकडे मुटके ठेवत नाही, फक्त दिवा लावला जातो, तुम्ही दिवा सुद्धा फक्त लावला तरी सुद्धा चालेल. मुटक्याची पद्धत असेल तर मुटक्याची पद्धत सुद्धा तुम्ही चालू ठेवू शकता. पण ते वंश परंपरेप्रमाणे तुम्हाला पुढे येणाऱ्या पिढीला तुम्हाला याच पद्धतीने दिवा लावायचा आहे, तुम्हाला सांगून ठेवावं लागेल, त्याच पद्धतीने तो दिवा लावला पाहिजे. आता ज्यांना कोणाला तो कणकेचा गोळा तयार करायचा नसेल किंवा दिवा नसेल बनवायचा, तुम्ही सरळ सरळ मातीची पंती सुद्धा या दिवशी तुम्ही वापरू शकता, चालेल, काही हरकत नाही. पण ती जी पंती आहे ती वर्ष वर्षानुवर्ष तुम्ही तीच पंती तिथे मातीचीच वापरायची आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करायचा नाही. आता तुम्हाला सांगू इच्छिते, आता हे जे तुम्हाला सांगितलं मी की त्यात काय काय टाकायचंय सर्व सांगितलं आहे. पण आता यमदीपदान करताना आपल्याला घरामध्ये तो दिवा कुठे लावायचा आहे, तर खूप लोकांचे प्रश्न येतात बघा, वर्षानुवर्ष ते प्रश्न येतात आणि त्याचे उत्तर मी एकच सांगते की खूप जण म्हणतात की ताई आमच्या आता सर्वप्रथम काय असतं की आपल्या जी वास्तू आहे त्या वास्तूच्या दक्षिण दिशेला तो आपल्याला तोंड करून दिवा लावायचा असतो. आपल्याला दक्षिण दिशा म्हणजे यमाची, धर्मराजाची दिशा असते, पितरांची दिशा असते, त्यासाठी आपल्याला तो दिवा त्यांच्याकडे तोंड करून दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा लावायचा असतो. तर खूप जण काय म्हणतात की ताई आम्ही गॅलरीत लावू का, आम्ही खिडकीजवळ लावू का, तर ही पद्धत खूप चुकीची आहे. अशा पद्धतीने तो दिवा लावायचा नसतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा प्रवेशद्वार जो आहे, मग तुमचं ते बंगला असू दे, रो हाऊस असू दे किंवा स्वतःचं घर असू दे किंवा तुमची फ्लॅट सिस्टीम असू दे, पण तुमच्या घरामध्ये ज्या बाजूला दक्षिण दिशा येते, आता खूप जणांचा प्रवेश हा पूर्व पश्चिमच असतो प्रवेशद्वार हा फ्लॅट सिस्टीमचा किंवा घराचा. तर काय करायचं आहे, ज्या वेळेस आपण घरामध्ये प्रवेश करतो, बाहेरून आलो आणि घरामध्ये प्रवेश करतो, त्यावेळेस आपल्या डाव्या साईडला आपल्या डाव्या हाताला दक्षिण दिशा येत असते, तर आपल्या दक्षिण दिशेला तोंड करून प्रवेशद्वाराच्या बाहेरच तो दिवा लावायचा असतो. आता तुम्हाला ते कारण सांगते की यमदीपदान करताना किंवा पितरांचा असेल, यमाचा दिवा जो असेल तो आपल्याला प्रवेशद्वाराच्या बाहेरच का लावायचा असतो किंवा वास्तूच्या बाहेरच का लावायचा असतो. तर इथे सांगू इच्छिते तुम्हाला की हा जो दिवा आहे तो यमासाठी आहे, की यमाला आपण यमासाठी आपण तो दिवा लावतो, तिथे प्रार्थना करतो की बाबा या उंबऱ्याच्या मध्ये, म्हणजे माझ्या ज्या घराची जी काही उंबरा आहे चौकडे, त्याच्या मध्ये तुझा कधी प्रवेश नको होऊ देऊ, कधी सुद्धा अपमृत्यू माझ्या या उंबऱ्याच्या मध्ये कधी सुद्धा कोणाचा होऊ नको देऊ, कधी सुद्धा यमाचा प्रवेश आपल्या घरामध्ये होता कामा नये. यासाठी आपल्याला उंबऱ्याच्या बाहेरच, वास्तूच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा असतो. खूप जण म्हणतात की आम्ही गॅलरीत लावू का, तिकडे आमची ती दिशा येते, आम्ही बाहेर नाही लावू शकत. तर मला एक सांगा, तुम्ही एक प्रकारे आमंत्रणच देत आहात ना यमना की बा या आमच्या घरामध्ये या. मग आपण यमाला जर घरात बोलवलं तर काय गोष्टी घडतील तुमच्या घरामध्ये, तुम्ही स्वतः विचार करू शकता.
म्हणून तुम्हाला सांगते की आपल्या घराच्या वास्तूमध्ये यमासाठी पितरांसाठी दिवा लावायचा नसतो. खिडकीत नाही, गॅलरीत नाही, कुठेच नाही. तो तुम्हाला प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करूनच तो दिवा लावायचा असतो. हे तुम्हाला कळालं असेल. तर आता तुम्हाला या गोष्टी कळाल्यानंतर आता दिवा लावताना आपल्याला त्याला कशा पद्धतीने तो लावायचा आहे. आता उंबऱ्याच्या बाहेर आपल्या दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा लावायचा असतो. तर तो डायरेक्ट ठेवायचा का जमिनीवर? तर नाही. एक पुठ्ठा घ्या, कागद घ्या किंवा विड्याचं एक पुठ्ठा कागद घ्या, त्याच्यावरती विड्याचे दोन पानं ठेवा, थोडेसे अक्षता ठेवा आणि त्याच्यावर हळद कुंकू टाकायचं आहे आणि ते आसन तुम्हाला यमदीपदानाला दिव्यासाठी द्यायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून त्या जागेवर जिथे तुम्ही दिवा लावणार आहात तो तिथे ठेवायचा आहे आपल्याला. कागदावरती दोन विड्याची पानं, अक्षदा, हळद कुंकू टाकून तिथे आसन करायचं त्यांचं. आणि जो दिवा आपण तयार केला आहे, दोन मुटके दिवा असेल, चौमुखी, द्विमुखी किंवा एकमुखी, पण फक्त दिवा का असेना, तो दिवा घ्यायचा आणि त्या तांदळावरती त्या अक्षरावर तो तिथे ठेवायचा आहे त्याच्यावरती. आणि तो दिवा तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून घ्यायचं, आधी दिवा प्रज्वलित करायचा आणि मग त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ, थोडेसे अक्षदा, एक रुपयाचं नाणं त्यात टाकायचं आहे. त्या दिवाला हळद कुंकू लावायचं आहे आणि घरातल्या सर्वांनी आपल्याला सहपरिवाराने त्याची प्रार्थना करायची, हात जोडायचे आहेत. घरातले लहान मुलं, वयस्कर सगळ्यांना एकत्रित करायचं आणि सगळ्यांनी मिळून त्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. आता आता तुम्हाला एक सांगते की दिवा कोणत्या वेळेत लावायचा आहे ते पण तुम्हाला ते सांगते. खूप लोकांना कन्फ्युजन होतं. तर त्या दिवशी म्हणजे अठरा ऑक्टोबरला शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री तुम्ही आठ, साडेआठ, नऊच्या नंतर जरी दिवा लावला हा तरी सुद्धा चालेल. आता खूप जणांचा प्रश्न असतो की ताई आम्ही दिवा लावतो पण आमचे यमदीपदान आहे ते, पण आमचे मिस्टर रात्री उशिरा कामावरून येतात, मग आम्ही कसं करायचं? काही सुद्धा हरकत नाही, तो दिवाने काही कोणाचं वाईट होणार नाही आहे. तो दिवा तुम्ही वाटलं तर उशिरा लावा, तुमचे मिस्टर घरात आल्यानंतर तुम्ही तो दिवा लावला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आणि ज्यांचे घरातले सहपरिवार म्हणजे घरात सगळे मंडळी आलेले आहेत त्यांनी काय करायचं, ज्या टायमिंगला सगळे परिवारातले व्यक्ती घरात आल्यानंतर थोड्या वेळाने तो दिवा तिथे लावायचा आहे आणि सहपरिवाराने प्रार्थना करून तिथे नमस्कार करायचा आहे. दिव्याला सहपरिवाराने हळद कुंकू टाकाय लावायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे यमदेवता, आमच्या घरामध्ये तुझा कधीच प्रवेश नको होऊ देऊ, माझ्या माझ्या कुटुंबाला सदैव उदंड आयुष्य लाभू दे, दीर्घायुष्य लाभू दे आणि कधी कोणाच्या वाटी अपमृत्यू सुद्धा येऊ नको देऊ, असं तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि तो दिवा तिथे प्रज्वलित तो चालूच असणार आहे आणि नंतर तुम्हाला ती प्रार्थना करायची आहे. आता तो दिवा लावताना आपल्याला एक अत्यंत प्रभावी मंत्र देखील बोलायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे ते तुम्हाला सांगते. हात जोडून तो मंत्र म्हणायचा आहे. बघा, प्रार्थना करून झाली की तुम्हाला तो मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. तुम्हाला ते मी पीप करून देईल तुम्हाला स्क्रीनवरती. तर तो मंत्र असा आहे, मृत्यूनाम दंड पाशांभ्या कालेन शामया सहा त्रयोदशाम दीपदानात सूर्यजम प्रियंता मम. इथे तुम्हाला पीप करून दिला हा मंत्र. मी तुम्हाला हा मंत्र म्हणून तुम्हाला परत इथे एकदा नमस्कार करायचा आहे. आणि बघा कसं आहे, आपण इतर कुठल्याही दिवशी आपण दक्षिण दिशेला तोंड करून आपण दिवा लावत नाही, फक्त पितरांसाठी आणि यमदीपदान करतानाच आपण दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावत असतो आणि पूजा अर्चा करत असतो.
यम यम हे धर्मराज आहे, ती मृत्यूची देवता आहे, तिला प्रसन्न सदैव ठेवणं आपलं काम आहे आणि तिला प्रार्थना करणं आपलं काम आहे. बाकी मृत्यू तर ही नैसर्गिक गोष्ट आहे, ती कधी कुठे पण येऊ शकते, पण आपल्या घरामध्ये कधी कुणाच्या बाबतीत अपमृत्यू होऊ नये, कोणाला अपमृत्यू येऊ नये यासाठी आपल्याला ही गोष्ट करायचीच असते आणि अत्यंत प्रभावी आहे. नक्कीच करून बघा, करत नसाल तर यंदा या वर्षीपासून तरी नक्कीच सुरुवात करा या गोष्टीला. तर तुम्हाला या गोष्टी कळायला असतीलच की आपल्याला कशा पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे. आता हा जो दिवा लावला आहे आपण यमदीपदान करताना, तो दिवा आपल्याला आता त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट तिथे सांगायची राहिली सुरुवातीला गडबडीत, कारण की माहिती खूप मोठी असते त्यामुळे टॉपिक असं एखादा विसरून जातो. तर अजून एक सांगू इच्छिते, त्या दिव्यामध्ये लावताना वात जी आहे ती तुम्हाला एकच लावायची आहे. पितरांसाठी लावताना यमदीपदान करताना एकच वात वापरायची, दोन वातीची एक वात फक्त देवालाच आपण करत असतो. दोन वातींची एक वात मिसळून आपण फक्त देवालाच लावत असतो आणि फक्त एक सिंगल वात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यमदीपदान करताना किंवा पितरांसाठी कधीही दिवा लावताना एकच वात वापरायची असते, दोन वातीची एक वात करायची नाही. आता समजा चौमुखी दिवा आहे तर तुम्हाला तो एक एक वातीच त्या चार मुखीमध्ये तुम्हाला तो टाकायची आहे, दोन वातीची एक वात करायची नाही. अशा पण तुम्हाला एकच वात इथे लावायची आहे. आता एक सांगू इच्छिते, दुसऱ्या दिवशी आता हे जे आहे ते यमदीपदान केलेला जो दिवा आहे त्याचं विसर्जन कशा पद्धतीने करायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी परत आपण दरवाजा उघडला की आधी काय करायचं, त्या दिव्याचा ते आपण काय करायचं, तिथे नमस्कार करायचा आणि तो दिवा तिथून उचलायचा, त्यातल्या जी काही विड्याची पानं आहेत ती निर्माल्यात टाकून द्यायची आणि ती जी काही अक्षता आहे ती तुम्ही पक्ष्यांना तुम्ही टाकून देऊ शकता, पक्ष्यांना खाऊ घालू शकता. आणि जो दिवा आहे तो कणकेचा दिवा असणार आहे, त्यामुळे त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आपले आणि जिथे कुठे पक्षी असेल किंवा मुंग्या वगैरे असतील किंवा तुम्ही समजा म्हणजे जवळपास नदी वगैरे असेल तिथे तुम्ही तिथे टाकले, माशांना जरी टाकले तरी सुद्धा अतिशय उत्तम असणार आहे. पण अशा पद्धतीनेच त्याचं विसर्जन करा, नाहीतर घेतला दिवा सकाळी उठल्या उठल्या दार उघडल्यावरती आणि टाकला तो कचऱ्याच्या डब्यामध्ये, असं करू नका. तुम्ही तो तुकडे तुकडे करून जिथे मुंग्या पक्षी वगैरे येतात तिथे तुम्ही टाकू शकता किंवा सरळ तुम्ही तुम्ही नदीमध्ये जरी तुकडे करून टाकले, तिथल्या माशाने जरी खाल्ले ते तरी सुद्धा चालणार आहे. आणि अशा पद्धतीने त्याचं विसर्जन करा, कारण की आपण ते यमासाठी दिवा लावलेला होता. आणि त्याच्यानंतर एक म्हणतात ना पंचमहायज्ञ म्हणून कोणाच्या तरी प्राण्यांच्या मुखामध्ये तो ते अन्न वाटे ते चालला जाईल तो दिवा जो आहे कणकेचा दिवा. आणि ज्यांनी पंती लावली आहे त्यांनी पंती सरळ सरळ ती पाण्यात विसर्जन करा तुम्ही सरळ सरळ. जर तुम्हाला ती पंती ठेवायची असेल तर मग मी तर म्हणेन की ठेवू नका, प्रत्येक वर्षी एक यमासाठी वेगळी पंती तुम्ही ठेवा जर पंती लावणार असाल तर. आणि ती पंती तुम्ही सरळ सरळ निर्माल्यामध्ये हे करू शकता किंवा तुम्ही सरळ पाण्यात ती विसर्जन करू शकता. पण तिथं सांगते आहे कणकेच दिवा तुम्ही सरळ तुम्ही तो पक्ष्यांना प्राण्यांना तुकडे करून तो खाऊ घालू शकता, मुंग्यांना वगैरे तो तिथे देऊ शकता. तर अशा पद्धतीने मला तरी वाटतं की सगळ्या प्रश्नांची उत्तरे याच्यामध्ये दिलेली आहेत मी. तरी सुद्धा काही प्रश्न असतील, काही समस्या म्हणजे काही शंका वगैरे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचा प्रयत्न करेल उत्तर देण्याचा. इथेच थांबवते व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shree swami samartha.